नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर दुस्सल. इंटरनॅशनल योगा टीचर सागर पवार यांनी सावेडी येथील धर्माधिकारी माळा फुलारी पेट्रोल पंपा मागे सुख योगा सुरू केला असून या योगा सेंटरचे उद्घाटन आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते.
सावेडी येथील धर्माधिकारी मळा येथे असलेल्या अहमदनगर महानगरपालिकेच्या धन्वंतरी उद्यानात इंटरनॅशनल योगा टीचर सागर पवार यांच्या इंटरनॅशनल वर्कशॉप अँड योगा सेशनला सुरुवात झाली असून या सुख योगा सेंटरचे उद्घाटन आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. या ठिकाणी bricks yoga, wheel yoga, hip opening, shoulder ओपनिंगचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सागर पवार यांनी चीनमध्ये मकाऊ या ठिकाणी अनेकांना योगांचे धडे दिलेले आहेत, परंतु आता हेच इंटरनॅशनल योगा टीचर नगर शहराला लाभले आहेत.
मान्यवर आमदार साहेब असतील, तसंच सर्वजण असतील, त्यांचं परत एकदा मी मन मनपूर्वक धन्यवाद असं मानतो. तसेच तुम्ही सर्व माझे मित्र, तसेच मैत्रिणी आहेत, तसेच माझे स्टुडंट आहेत आणि या चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजणांनी ते उपस्थिती दाखवली त्यासाठी मी मनपूर्वक धन्यवाद मानतो.
ए मित्रा.
हा जो सुख योगा हा जो प्रकल्प आहे, जे काही आपले योगा स्टुडिओबद्दलची जी कन्सेप्ट आहे आपण सुख नावाने चालू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या नगरकरांना असेल किंवा भारतवासियांना असेल आपण एक सुख प्रदान करण्याचं काम करत आहोत इथून पुढे. आणि उद्यापासून मी तुमच्या सेवेत इथे हजर आहे. सकाळी काही बॅचेस आहेत, संध्याकाळी काही बॅचेस आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगायचा म्हणजे असा की आमदार साहेब, आपल्या नगरमध्ये सर्वजण डेफिनेटली एक्सरसाइज करतायत, सर्वजण रनिंग करतायत, बरेच यंग जनरेशन आहे ते जिम करतायत. पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो उद्देश आहे की तो म्हणजे शांतता. आणि ती शांतता ही आपल्याला योगामधून डेफिनेटली भेटते. ती कशी, की जेव्हा आपला माइंड असेल, आपली बॉडी असेल, आपला सोल असेल, जेव्हा तो सोबत आहे त्याच्यानंतर याला चांगल्या फुलासारखी ग्रोथ आहे. आणि त्याचा त्याचसाठी मी एक हा जो नियोजन आहे, जो काही प्रकल्प मी चालू करतो इथून पुढे, तर माझा हेच एक माझा उद्देश असेल की सर्व नगरकरांना एक हॅपीनेस, जो आनंद जो महत्त्वाचा आहे तो मी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यासोबत मी आमदार साहेब दोन हजार सतरा पासून ते वीस पर्यंत मी चायना ठिकाणी काम केलं. तर तिथं एक असं समजलं की ऑलमोस्ट सर्व जे लोक आहेत त्यांना कुठल्या देशाचं ट्रॅडिशनल it doesn't matter, त्यांना हे महत्त्वाचं आहे की कोणत्या गोष्टीमधून आपल्याला हेल्थ प्रोव्हाइड होणार आहे त्याच्यावरती ते काम करतात. आणि इव्हन चायनाच नाही, ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये योगावरती प्रॉपरली काम केलं जातं. जसं की चायना असेल, त्यानंतर मकाऊ आहे, त्यानंतर यू एस आहे, यू के आहे. त्या लोकांना आपली भगवद्गीता माहीत आहे, त्यांना आपलं रामायण माहीत आहे. तर दुसऱ्या देशातले लोक जर आपल्या ट्रॅडिशनला एवढं ट्रॅडिशनला एवढं फॉलो करतात, आपल्या एवढं सगळ्या गोष्टी त्यांना माहीत आहेत, तर आपण का नाही? आपण त्या गोष्टीवरती डेफिनेटली काम करायला हवं. तर मला असं वाटेल सर्वजण हॅपी राहा, आनंदी राहा आणि दिवसातला आपण एक तास स्वतःसाठी देऊ शकतो डेफिनेटली. कारण की सर्वांना हाच प्रश्न पडतो, अरे यार दिवसभर खूप काम आहे, अरे अरे ह्या बॉसचा फोन येतोय मला, मला त्या काम आहेत. पण स्वतःसाठी हा टाइम काढलाच पाहिजे. आणि विषय त्यानंतर असा येतो की ज्यावेळेस तुम्ही स्वतःवरती एक तास काम करताय त्यावेळेस शंभर टक्के तुम्हाला हेल्दी लाईफस्टाईल पुढे भेटणार आहे. आत्ताच्या कंडिशनला आपण सगळे यंग आहोत, आपली बॉडी तंदुरुस्त आहे, आता कुठल्याही प्रकारचा त्रास नाही होणार आहे, कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही आहे. पण हेच तेवढंच खरं आहे की above seventy seventy five eighty असेल त्यावेळेस जो आपल्याला हॅपीनेस हवा आहे तो त्यावेळेस नाही भेटत आहे. याचं कारण हे आहे की आपण आत्ता अलर्ट नाही आहेत. आणि आता जर आपण अलर्ट आहोत, ज्यावेळेस आपल्याला सुख समृद्धीचं जीवन जगायचंय त्यावेळेस आपल्याला ह्या सर्व गोष्टी आठवतात. त्यासाठी मी एवढंच म्हणेल, आज आपण सुरुवात करूयात, म्हणजे आपलं जे भविष्य आहे ते अतिउत्तम आणि आरोग्यमय असेल. आणि संग्राम भैया, मी आपल्या इथे नगरमध्ये योगा हा जो कन्सेप्ट आहे हा फक्त नॉर्म बऱ्याच लोकांचे कन्सेप्ट आहे की बाबा योगा म्हणजे चार पाच योगा पोस्चर असतील, मग चार पाच योगा पोस्चर झाले की बस मला खूप बोर होत आहे. आणि ती कन्सेप्ट आपली नाही ॲक्च्युली. आपल्या योगा क्लासेसमध्ये ब्रिक्स योगा आहे, व्हील योगा आहे. आता बऱ्याच लोकांना शोल्डर ओपनिंगचे प्रॉब्लेम्स आहेत, बऱ्याच लोकांना पेल्विक ओपनिंग ओपनिंगचे प्रॉब्लेम आहेत, हॅमस्ट्रिंग पेन करतायत, बसलं तरी ते सिटिंग पोस्चरमध्ये नाही बसू शकत. तर याच्यासाठी आपल्याकडे व्हील योगा, ब्रिक्स योगा असेल, हँगिंग योगा असेल, त्यानंतर शोल्डर ओपनिंग योगा आहे, अशा खूप प्रकारच्या काहींचे योगा आपल्याकडे अवेलेबल आहेत. म्हणजे हाच माझा प्रयत्न आहे की जसं की कोणी आपल्याकडे तीन वर्षांची मुलगी येते, तिला योगा करायचं आहे. आणि संग्राम भैया, माझ्याकडे एक रोहन खिलारे नावाची व्यक्ती आहे, त्यांची मुलगी आहे नायरा म्हणून, तीन वर्षांची सर, अतिउत्तम योगा करते सर ती. आणि त्याचबरोबर शहाऐंशी वर्षाच्या आजीबाई पण आहेत भगत म्हणून, त्या चांगल्या प्रकारचं शीर्षासन बी करतात. म्हणजे इथे वयोगटाची अजिबात मर्यादा नाहीये. तुमच्या मनाची तयारी ही सगळ्यात महत्वाची आहे. तुम्ही सर्वजण इथे उपस्थित राहिलात, मला हे आवडेल की तुम्ही स्वतःला एक तास द्या. जर तुम्ही आज स्वतःला एक तास देताय तर उद्याचं जे रिमेनिंग आयुष्य आहे ते डेफिनेटली अतिउत्तम असणार आहे. त्याच्यामुळं चेहऱ्यावरती एक हसू ठेवा. बऱ्याचदा काय होतं, आपण बस स्टँडवरती जरी गेलो हजारो लोक आपल्या समोर असतात, पण क्वचित अशा दोन लोकांच्या चेहऱ्यावरती स्माईल असते, पण सर्वांच्या अजिबात नाहीये. याचं रिझन काय? सर्वजण टेन्शनमध्ये आहेत, अरे यार माझ्यासोबत काय चाललंय. पण ज्यावेळेस त्यांना हे समजेल की मला ऍक्च्युली काय करायचंय आणि माझ्या लाईफमध्ये कुठल्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत ते जेव्हा समजेल त्यावेळेस हॅपीनेस हा डेफिनेटली सगळ्यांमध्ये असेल. सो सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, सर्वजण एकमेकांवरती प्रेम कराच, पण स्वतःवरती जास्त प्रेम करा. ज्यावेळेस तुम्ही स्वतःवरती प्रेम कराल त्यावेळेस तुम्हाला समजेल कुठे हॅपीनेस आहे, कुठे आनंद आहे, आणि ती वेळ आत्ता आहे. कोविड सारख्या, ज्यावेळेस कोविड स्टार्ट झाला मागच्या दोन वर्षामध्ये, त्यावेळेस लोकांना समजलं की आता आपण जलनीती करायला हवी आहे. अजून लोकांना मला असं वाटतं जलनीती सर्वांना माहीत नसेल, पण ह्या योगाचाच हा एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये जलनीती केली जाते की ज्यावेळेस आपली रेस्पिरेटरी सिस्टीम पूर्णपणे शुद्ध आणि छान होते, त्याचसोबत तुमचा स्ट्रेस लेवल पूर्णपणे डाऊन होतो. So please be aware, stay happy and work together and make our Nagar much proud and much healthy. Thank you so much.
या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवर योगाचे धडे घेण्यासाठी येत असतात. योग टीचर असेल तर आपण घेत असलेल्या शिक्षणाचा उपयोग होतो. इंटरनॅशनल योगा टीचर सागर पवार आपल्या शहराला लाभल्याने जास्तीत जास्त नागरिकांनी या योगा विद्येचा फायदा घ्यावा असे आवाहन आमदार संग्राम भैया जगताप यांनी केले आहे. यावेळी काही विद्यार्थ्यांनी आपला अनुभव यावेळी सांगितला.
खरं तर आता सरांनी आपल्याला योगा संदर्भातचं एक वेगळं महत्व हे आपल्यासमोर थोडक्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न आज त्या निमित्तानं केलेला आहे. आणि आज हा उद्घाटन सोहळा होत असताना बऱ्याच वेळेला योगा म्हणजे काय खरं तर आपल्याला फार सविस्तर माहिती नसते आणि म्हणून जे बारीक ठिकाणी अनेक वर्षापासून योगाच्या बाबतीतलं एक बरेच लोक हे ज्ञान अवगत करण्याचा प्रयत्न करत असतात. पण थोड्याफार एखाद्या आपण क्लासेस जॉईन केले, महिनाभर तो क्लास केला तर आपल्याला वाटतं आता मला काय आता कोणाची गरज राहिली नाही आणि मग आता मी सुद्धा आता योगा टीचर होऊ शकतो, अशा प्रकारची बऱ्याच जणांच्या मांडे साहेब मनामध्ये धारणा असते. आणि म्हणून बरेच लोक आम्ही पाहतो की इकडं जागतिक योग दिन असतो, सकाळी आम्हाला दहा वीस कार्यक्रम असले सकाळी सकाळी योग जागतिक योग दिनाचे आम्ही सगळेजण वाटून घेतो आता कोणी कुठल्या कुठल्या भागात जायचं आणि एकाच वेळेला सगळे आम्ही पोहोचू शकत नाही. आणि अगदी पहाटे पाच साडेपाच वाजेपासून आम्ही सगळे मंडळी जागतिक योग दिनाच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी जातो आणि तिथं पाहिल्यानंतर लक्षात येतं की किती अजून ह्या लोकांमध्ये बऱ्याच गोष्टींचा अभाव आहे, बऱ्याच गोष्टी अजूनही ज्ञान हे लोकांना नसतात. बरेच जण आम्ही पाहतो की बारसकर साहेब ते लोक सकाळी एकदा टीव्ही लावला, रामदेव बाबांचं पाहिलं की ते तिकडे करते तसं आपणही करायचं, असंही बरेच लोकांचं. पण खरं तर जिममध्ये देखील आम्ही पाहतो की बरेच लोक चार आठ दिवस गेले, महिनाभर गेले की त्यालाही वाटतं आता मला काय कोणाची मार्गदर्शनाची गरज राहिलेली नाही. पण ज्या वेळेला काहीतरी त्याच्यामध्ये दुखापत होती, आतून एखादा इंजुरी झाली तर ती इंजुरी पुन्हा भरत नाही. योगाच्या बाबतीमध्ये देखील तसंच अनेक उदाहरणं आहेत की घडल्यानंतर कोकराळे साहेब आपल्याला कळतं की या माणसाने काहीतरी वेगळा प्रयोग केला आणि मग त्या आजाराला त्याला सामोरे जावं लागतं. असे अनेक वेगवेगळी उदाहरणं असतात. आणि म्हणून की कुठेतरी कुठल्याही प्रकारचं एक्सरसाइज ही केलीच पाहिजे, पण ही करत असताना त्याच्यामध्ये योग्य प्रकारचं मार्गदर्शन हे देखील आपल्याला असणं आणि सातत्य त्याच्यामध्ये असणं हे महत्वाचं असतं. आणि म्हणून कुठेतरी आज सागरजी पवार सर यांनी थोडक्यामध्ये त्यांनी सांगितलं की मी चायनामध्ये गेलो, तिथेही योगाच्या बाबतीमधलं ज्ञान अवगत केलं की अजून काय काय शिकता येईल आपल्याला नवीन. आणि तिथल्यासारख्या देशांमध्ये देखील आपली भारताची एक संस्कृती, योगा म्हणजे काय हे भारताचं गेल्या अनेक वर्षापासूनचं एक वेगळं वेगळेपण आहे आणि हे जगाच्या पाठीवर आज गेलेलं आहे. तो कुठलंही माध्यम असो, कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून जगाच्या पाठीवर गेलेलं आहे. आणि मग जगामध्ये योगाचा एक वेगळा प्रचार प्रसार होऊन त्याच्यामध्ये लोकांना जास्त वाटलं की याच्यामध्ये आपल्याला एक जे काही आपल्याला शरीराच्या बाबतीमध्ये किंवा शरीरापेक्षाही आज जो काही सगळ्यात मोठा गरज कशाची असेल तर तो मानसिक शांतता ही सर्वात महत्वाची आहे आणि ती योगाच्या माध्यमातून मिळण्यामध्ये जास्तीत जास्त मदत ही योगाच्या माध्यमातून होत असते. आणि म्हणून कुठेतरी सागरजी पवार सर यांनी वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्यावरती अभ्यास केला, चांगल्या प्रकारे ज्ञान अवगत केलं की काय काय अजून याच्यामध्ये शिकलं पाहिजे, कुठल्या देशामध्ये काय चायनासारखं त्यांनी उदाहरण आपल्यासमोर मांडलं. आणि म्हणून या सगळ्या बाबतीतून खरं तर मला वाटत नाही की नगरमध्ये आता सागरजी की तुमच्यासारखा एखादा एवढा या योगामधलं ज्ञान असलेला माणूस नगरमध्ये आपल्याला पाहायला मिळेल ही खरं तर आहे. आणि म्हणून तुमच्यासारख्या एक माणसाने चांगल्या पद्धतीने चांगल्या पुढे नवीन जशी गरज आहे तशा प्रकारच्या एक चांगल्या सुविधा देणारं एक सेंटर हे आपण आपल्या माध्यमातून उभा केलेलं आहे. आणि योगाच्या माध्यमातून एक मानसिक, आज आपण पाहतो की लोक सगळे ताणतणावामध्ये असतात, प्रत्येकाच्या काही ना काही व्याप आहे, काम आहे, उद्योग आहे, व्यवसाय, नोकरी आहे. त्यामुळे सगळ्या बाबतीमध्ये काम करत असताना, पुढे जात असताना एक मानसिक आरोग्य हे देखील तितक्याच महत्वाचं आहे. जसं आपण पाहतो की एखादा तरुण पाहिला तर तो अगदी फिट वाटतो, म्हणजे काही वयस्कर माणसं असतात ते देखील पाहिलं तर एकदम फिट वाटतात.
पण आतून त्याची काय परिस्थिती हे कोणी कधी सांगू शकत नाही. आणि आतून एखाद्याला जर फिट राहायचं असेल तर त्याला फक्त आणि फक्त योगाच एक एवढा एक पर्याय आहे की तो माणूस आतून फिट राहू शकतो. आणि मग तशा प्रकारचा एक प्रयत्न सागरजींच्या पुढाकारातून आज त्यांनी सुरू केलेला आहे आणि मला खात्री आहे की तो एक प्रयोग हा नगरमध्ये एक चांगल्या रीतीनं पुढे जाईल, लोकांना जास्तीत जास्त त्याचा फायदा होईल, नगरच्या लोकांना तितका फायदा होणं गरजेचं आहे. आणि म्हणून एक चांगल्या प्रकारचा पाऊल, चांगला उपक्रम आपण या सुख योगाच्या माध्यमातून आज नगरमध्ये सुरू केलेला आहे. इथलचं वातावरण जर पाहिलं तर इथं देखील एक वेगळं सगळं आयुर्वेदिक वनौषधी उद्यान हे उभा झालेलं आहे आणि मग त्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे या सगळ्या सुखसुविधांचं या ठिकाणी आज सागरजींनी पुढाकार घेऊन एक योगाचं मोठं सेंटर हे उभा केलंय. त्याच्याकरता मी त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि एक चांगल्या रीतीनं आपल्या हातून असं एक चांगलं कार्य असं घडत राहो की ज्या माध्यमातून लोकांपर्यंत ही जास्तीत जास्त पोहोचून लोक जास्तीत जास्त याच्यामध्ये आले तर लोकांचं शारीरिक आरोग्याबरोबर मानसिक आरोग्य हे देखील चांगल्या रीतीनं सांभाळण्याकरता होईल, हीच अपेक्षा निमित्तानं व्यक्त करतो. आपल्या ह्या नवीन उपक्रमाला मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
चे प्रमुख पाहुणे माननीय संग्राम जगताप आणि आमच्या कुटुंबाची शान, <laughs> त्यांचा कायमच आम्हाला अभिमान वाटतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व मान्यवर, सागर सरांवर प्रेम करणारे त्यांचे विद्यार्थी, मित्र, परिवार आणि सुखयोगाचा जो परिवार आहे या परिवारमधल्या सगळ्यांचं मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करते. सगळ्यांनी या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची जी शोभा वाढवली अशी शोभा सरांच्या क्लासची सुद्धा वाढवावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि दोन शब्द सागर सरांबद्दल दोन शब्द सांगायचे की आष्टी तालुक्यातील एकदम छोट्याशा खेडेगावातून आलेला मुलगा, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेला मुलगा आज चायनासारख्या देशामध्ये इंटरनॅशनल योगा टीचर म्हणून काम केलं आणि हीच व्यक्ती आज आपल्यासाठी पण काम करते, ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. अजून एक गोष्ट सांगू इच्छिते, सरांचा क्लास मी जेव्हा जॉईन केला तर सरांचं सारखं चालायचं की चायनाची एअरलाईन बंद आहे मॅडम, तिकडं लॉकडाऊन झालं मॅडम, आता माझं फ्युचर काय? मी म्हणलं सर, चायना ह्या देशामध्ये दर तीन महिन्याला नवीन व्हेरियंट येतो आणि दर तीन महिन्याला नवीन लॉकडाऊन सुरू होतात आणि ज्या देशाने पूर्ण जग वेठीला धरलंय त्या देशाबरोबर तुम्हाला काम करायची इच्छा का होते? खरं तर आज तुमची गरज आपल्या देशाला आहे, भारत देशाला आहे, महाराष्ट्राला आहे, नगरला आहे. महाराष्ट्र भारतामध्ये किंवा पुण्यामध्ये खूप मोठे मोठे अयंगार इन्स्टिट्यूट वगैरे असे खूप मोठे इन्स्टिट्यूट आहे. सर, तुमच्यामध्ये खूप मोठी ताकद आहे, ती ताकद जर तुम्ही यूज केली, ती ताकद जर आपल्या लोकांसाठी वापरली तर सर शंभर टक्के आपल्या आरोग्यासाठी त्याचा फायदा होईल. आणि आज गृहिणीपासून शेतकरी असू दे, रा-, राजकारणी असू दे किंवा कुठला व्यावसायिक असू दे, सगळ्या लोकांमध्ये स्ट्रेस हा खूप मोठ्या प्रमाणात दिसतोय. वयाच्या पस्तीशीमध्ये, चाळीशीमध्ये आपल्याकडे खूप मोठमोठ्या प्रिस्क्रिप्शन येतात आणि त्या प्रिस्क्रिप्शन आपल्याला फॉलो करायला लागतात. मी हे सर्व राजकीय मंडळी, आपली जे लोकनेते आहेत त्यांची कामाची पद्धत पाहिली आहे. दिवसाचे अठरा ते वीस तास काम करावं लागतं, पूर्ण स्ट्रेसफुल काम असतं. मी सगळ्यांना एक विनंती करेल की कधीतरी सागर सरांच्या क्लासला आठवड्यातून एक दोन दिवस आपण हजेरी लावून मेडिटेशन, प्राणायाम तरी केलं पाहिजे, अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आपण सर्वांनी इथं येऊन सागर सरांप्रती जे प्रेम दाखवले त्यासाठी सगळ्यांची मी आभारी आहे. धन्यवाद.
या ठिकाणी सकाळी सात ते आठ व संध्याकाळी सहा ते सात योगाचे धडे शिकवले जाणार असून या ठिकाणी महिलांसाठी खास लेडी योगा टीचर गायत्री गारडे या महिलांना योगाचे प्रशिक्षण देणार आहेत. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भाजपचे युवा नेते अक्षय कर्डिले, महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते संपत बारसकर, नगरसेवक सागर बोरुडे, विनीत पाऊलबुद्धे, निखिल वारे, सुरेश बनसोडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nagar Sangharsh bureau, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.